एस.एस.इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात प्रजासत्ताक दिन संपन्न. मोहनवाडी येथील एस.एस.इंग्लिश मिडियम स्कूलच्या प्रांगणात 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात ॲडव्होकेट सतीश देशपांडे, दंतवैद्य सौ अनुराधा नावडे, शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर, सचिव श्री संदीप देवकर, श्री शैलेश देवकर तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रसिदा रविशंकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाने करण्यात आली. यावेळी पूर्व प्राथमिक सत्रातील चिमुकल्यांनी संविधानावर आधारित नृत्य व पथनाट्य सादर केले व देशभक्तीपर गीतावर ठेका धरत उपस्थितांची मने जिंकली. शाळेचा परिसर तिरंग्याच्या रंगांनी सजल्याने देशभक्तिमय वातावरणात आणखीनच भर पडली. प्राथमिक व माध्यमिक सत्रातील विद्यार्थ्यांनी विविध स्वातंत्र्य सैनिकांच्या व नेत्यांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते गायली. देशभक्तीपर गीतांच्या मेडलीद्वारे देशभक्तीचे आणि राष्ट्राभिमानाचे वातावरण निर्माण झाले. विद्यार्थ्यांनी प्रेरक आणि चमकदार भाषणे करत सर्वांना प्रभावित केले. देशभक्तीपर गाण्यावर नृत्याविष्कारातून भारतीय विविधता, संस्कृती, विविधतेत राष्ट्रीय एकता अशा छटांचे सादरीकरण करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर प्रजासत्ताक दिनाचा आनंद व मनामध्ये देशप्रेम ओसंडून वाहत होते. यावेळी आंतरशालेय चित्रकला, लोकनृत्य प्रतियोगिता तसेच जिल्हास्तरीय आंतरशालेय समूह नृत्य स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये यश मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सतीश देशपांडे यांनी उपस्थितांना संबोधित करताना आपल्या देशाचा गौरवशाली इतिहास उपस्थितांसमोर मांडला. भारतीय संविधानाची, राज्यघटनेची मूल्ये समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, सार्वभौम, समाजवादी धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि नागरिकांचे हक्क, प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी प्रतिबद्धता यांची सर्वांनी आठवण करून दिली. आपण सर्वांनी आपल्या जीवनात संविधानाचे महत्त्व जाणून शिस्तबद्ध पद्धतीने घटनेने दिलेल्या मूल्यांची अंमलबजावणी करून आपल्या जीवनात पुढे जावे व प्रत्येकाने आपले हक्क आणि स्वातंत्र्य उपभोगण्यासोबतच आपली नागरिक कर्तव्य जपण्याचे त्यांनी आवाहनही केले. विद्यार्थ्यांना संबोधित करताना शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पथनाट्याचे, नृत्यांचे व गीतांचे कौतुक केले. यावेळी ते म्हणाले, देशाचा विकास हा केवळ नेत्यांच्या हातात नसून तो तुम्हा आम्हा सर्वसामान्यांच्या, विद्यार्थ्यांच्या हातात आहे. मनात राष्ट्रप्रेम आणि हातात विज्ञानाची कास धरा. आजचा विद्यार्थी हा उद्याच्या भारताचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे जिद्दीने शिका, मिळालेले काम सचोटीने आणि प्रामाणिकपणे करून देशाचे नाव उज्ज्वल करा, असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. शाळेचे सचिव श्री संदीप देवकर यांनी आभार प्रदर्शन करताना हा सोहळा आकर्षक व संस्मरणीय केल्याबद्दल मुख्याध्यापिका सौ प्रसिदा रविशंकर, सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सांघिक कार्याचे कौतुक केले. प्रत्येक तरुणाने संविधानाने आपल्याला दिलेल्या मूल्यांचा व हक्कांचे योग्य पालन करणे हेच खरे देशप्रेम आहे. आपण सुजाण नागरिक म्हणून आपले कर्तव्य बजावू आणि देशाच्या विकासात योगदान देऊ, असेही ते म्हणाले. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शनानंतर खाऊ वाटप करून सोहळ्याची सांगता झाली.